महेंद्र गायकवाड सोलापूर विरुद्ध साकेत यादव परभणी. माती विभागाची अंतिम फेरीची लढत आपल्या पुढे सुरू होत आहे. यातला विजेता गाती विभागाच्या विजेता बरोबर महाराष्ट्र केसरी किताबाच्या दोन हजार पंचवीस टायटलसाठी लढेल. सरपंच रोहिदास आमले, आखाडा प्रमुख आशिष क्षीरसागर आणि जजच्या भूमिकेत एकेरी पटाची पकड करण्याचा प्रयत्न. साकेत यादव ताबा मिळवत दोन गुणांची वसुली. सरपंचाचा इशारा, कुस्ती खड्या स्थितीमध्ये मध्यावर चालू.
पैलवान योगेश दोडके.
खाली बसा, खाली बसा,
शून्य दोन.
खाली बसा.
हिंद केसरी पैलवान योगेश भाऊ दोडके.
आक्रमक झालाय महेंद्र, परंतु अद्याप गुणाची नोंद नाहीये.
योगेश भाऊ इकडे इकडे.
सरपंच सूचना देत आहेत, इथले उठवा. महेंद्र गायकवाड विरुद्ध साकेत यादव, सोलापूर विरुद्ध परभणी. दोन हजार पंचवीसच्या महाराष्ट्र केसरी किताबाला गवसणी घालण्यासाठीची माती विभागाची एक कडवी झुंज. ताबा मिळवण्याचा प्रयत्न, तितक्या चपळतेने साकेत यादव निघून आलाय. अद्याप महेंद्राची गुणाची नोंद नाहीये. गुण फलक शून्य दोन. प्रेक्षणीय लढत चालू आहे.
ऐका, पृथ्वीराज मोहोळ ताबडतोब मॅटवरती या पैलवान आणि शिवराज राक्षे ब्ल्यू काशीमध्ये ताबडतोब मॅटवरती या.
कुस्तीची तंत्रशुद्ध माहिती देत आहेत.
दोन्ही पैलवान.
बाबा
सुहास शिरसाट कुठे?
महाराष्ट्र केसरी माती विभाग, धिप्पाड शरीरयष्टीचा
सुहास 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 शिरसाट, सुहास शिरसाट.
महेंद्र गायकवाड सोलापूर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय, तर वाईल्ड कार्ड द्वारा परभणीकडून प्रतिनिधित्व करत असलेला साकेत यादव. एक तुल्यबळ लढत. वरिष्ठ राष्ट्रीय स्पर्धेमध्ये महाराष्ट्राला पदक मिळवून दिलेला साकेत
खाली बसा पत्रकार, खाली बसा फोटोवाले.
तर बाहुबली नावानं जो कुस्ती क्षेत्रामध्ये कुस्ती शौकीनांच्या तळ्यातला गाईत ताईत असलेला महेंद्र गायकवाड खेमेची पकड, ताबा मिळवण्याचा प्रयत्न करतोय महेंद्र, परंतु तितक्याच चपळतेनं साकेत यादव आणि दरम्यान कुस्ती आखाड्याच्या बाहेर सरपंचाचा इशारा, महेंद्रला एक गुण.
कुस्तीची तंत्रशुद्ध माहिती देताना आंतरराष्ट्रीय पैलवान, आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच प्राध्यापक दिनेशजी गुंड सर.
लाल एक निळा दोन. पहिल्या फेरीची अखेरची तीस सेकंद. गुण वेळ चालू आहे. स्कोरबोर्डची वायर हलवली, तिथले प्रेक्षक बाजूला व्हा.
स्क्रीन स्क्रीन चालू ठेवा.
लॅपटॉपवर वेळ चालू आहे.
स्क्रीन बंद झाली, स्क्रीन चालू करा.
सोळा सेकंद राहिलेत पहिल्या फेरीचे. स्क्रीन पासून बाजूला व्हा. दहा सेकंद मी अनाऊन्स करतोय, त्या स्क्रीन पासून बाजूला व्हा, दक्षता घ्या. चालू आहे. आणि पहिल्या फेरीची समाप्ती.
बाळू बोडके.
हे पोलीस पोलीस खाली बसा तुम्ही, पोलीसच खाली बसा.
स्कोरबोर्ड चालू करा.
हे पोलीस खाली बसा इथं सगळे खाली बसा तुम्ही.
आयोजकांना विनंती, त्या ठिकाणचे प्रेक्षक बाजूला करा.
एक एक उभा राहा, हे बाकीचे खाली बसा, खाली बसा पहिलवान खाली बसा. हे पोलीस तुम्ही खाली बसा, सगळे खाली बसा, खाली बसा ना तुम्ही.
हे पहा,
बस खाली, हा, बसा बसा बसा, पोलीस खाली बसा, पोलीसच खाली बसा, बसा खाली बसा,
प्रेक्षकांना विनंती आहे, दोन्ही स्कोरबोर्डच्या जवळ येऊ नका.
ऐका राजाभाऊ, पैलवान आतमध्ये येऊ द्या.
अरे बसा खाली, मागे कोणी उभा राहा, तिकडे जा मग पलीकडे
पृथ्वीराज,
थांबा,
जा
सचिन मोहोळ
तीस सेकंदाची विश्रांती समाप्त.
माझ्याकडे.
पैलवान आतमध्ये येऊ द्या. पृथ्वीराज मोहोळ, शिवराज राक्षे, चला पैलवान ब्ल्यू कास्ट्यूम मध्ये पटकन मॅट क्रमांक दोन वरती या.
चालू करायचंय का? हा,
सचिन मोहोळ पृथ्वीराजला आतमध्ये घेऊन या. चला
एकच सेकंद. चालू होईल, चालू होईल. लॅपटॉपवर सुरू करा मी. चला, लॅपटॉपवर कुस्ती सुरू होतीये. टाइम अनाऊन्स करतोय दर तीस सेकंदानी. थोडा तिरका करा लॅपटॉप. आक्रमक झालाय महेंद्र, आपली गुणांची पिछाडी भरून काढण्यासाठी. हा, दरम्यान कुस्ती आखाड्याच्या बाहेर, परंतु ताबा मिळायला यशस्वी. महेंद्राची दोन गुणांची वसुली. कुस्तीचा गुणफलक लाल तीन, निळा दोन. पिछाडीवर पडलेला महेंद्र आक्रमक बनलाय, गुणांची नोंद केली आहे आणि आता आघाडीवर आहे महेंद्र गायकवाड सोलापूर.
राजाभाऊ, पृथ्वीराज
दरम्यान दुसऱ्या फेरीचे तीस सेकंद समाप्त.
पोलीस साहेब,
या सचिन मोहोळ पृथ्वीराजला शिवराज राक्षे
पोलीस साहेब,
अतिशय तुल्यबळ लढत.
आणि कोच आणि नांदेड संघ व्यवस्थापक आपला
गादी विभागाच्या विजेत्याशी कोण लढणार याचा रणसंग्राम.
गुंडे सर टाइम सांगा, टाइम.
पटाला लागण्याचा प्रयत्न महेंद्रानं धुडकावून लावलाय, ताबा मिळवतोय आणि दोन गुणांची वसुली. चीत करण्याचा महेंद्राचा प्रयत्न आणि सरपंचाची
संपलेल्या कुस्तीमध्ये
संपलेल्या कुस्तीमध्ये
शिट्टी.
महेंद्र गायकवाड
महेंद्र गायकवाड सोलापूर
चला
सुवर्ण पदकाचा
बाहुबली विजय.
दोन्ही ऐका, शिवराज राक्षे,
मानकरी.
संपलेल्या कुस्तीमध्ये माती विभागामध्ये
पृथ्वीराज मोहोळ, सचिन मोहोळ, आदरणीय केंद्रीय मंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री.
विजेता ठरला महेंद्र गायकवाड सोलापूर.